राज्यातील पायाभूत सुविधा सक्षम असतील तर राज्याच्या विकासाला वेग मिळतो. त्यामुळे सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांनी राज्यभरात रस्त्यांच्या कामांना प्राधान्य दिलं. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. बांधकाम विभागाने पुणे जिल्ह्यातील जुन्नर विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे आहेत. खोडद नारायणगाव वारुळवाडी ते तालुका हद्द रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग अठ्ठेचाळीस.
पहिलं या रस्त्याला भरपूर अडचणी होत्या, लोक संध्याकाळच्या यायला इथं घाबरायचे, पण आता रस्ता हा अ, चांगला मोठा केलेला आहे. त्यामुळं एस टी असन अ, इकडून अ, खोडदवरून अ, सबनीस अ, शाळेला मुलं येतात, ती आधी इकडे यायला कानकूच करायची, कारण त्यांना या- या- येताना भरपूर हलवायचे. ते आता रस्ता चांगला झाल्यामुळं, काही सोयीस्कर झाल्यामुळं अ, सगळ्यांना इकडं नारायणगावला खरेदीला यायला सोपं झालं आहे. ह्या रस्त्यामुळं बाकीचे जे लहान गाव आहे त्यांना एक चांगलं डिमांड आलेलं आहे. खोडदवरून येणारा माल हा नारायणगाव मार्केटला चांगला खपला जातो. अ, पहिलं त्यांना अ, टोमॅटो असेल, काही तरकारी असेल, त्यांना यायला दोन तास लागायचे, पण आता रस्ता चांगल्या झाल्यामुळं ते अर्ध्या तासात आपला माल मार्केटला नेऊन अ, विकतात. ही सगळं शेतकऱ्यांना पण चांगला दिलासा मिळ- अ, मिळाला आहे.
या कामामुळे आळे, वळती, रांजणी, निमगाव, सावा, बोरी, खोडद, हिवरे, नारायणगाव आदी गावांमधील नागरिकांचं दळणवळण सुलभ होणार आहे.
नऊ मीटर रुंदीचा म्हणजे त्यात सात मीटरचा हा सिमेंटचा पक्का रोड आणि दीड दीड मीटरच्या दोन्ही साईडला पेविंग ब्लॉकचं काम या ठिकाणी चाललं आहे. रोडची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. इथे कुठे पण पाणी साचायची समस्या जी होती ती पूर्ण शंभर काय दोनशे टक्के या ठिकाणी सुटलेली आहे. खरं तर अतिशय सुंदर पीडब्ल्यू खात्याअंतर्गत या ठिकाणी तो रोड झालेला आहे. त्या खात्याचे खातेवाल्यांचे आम्ही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
जुन्नर हापूसबाग येडगाव ते चौदा नंबर रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग एक आणि राज्य महामार्ग पन्नास साळवाडी बोरी बेल्हे रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग आठ आणि भोरवाडी ते निमगाव सावा जांबूत रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग नऊ. आशियाई विकास बँकेच्या अर्थसहाय्यातून तीनशे आठ कोटी रुपयांच्या निधीतून हा रस्ता बांधण्यात येणार आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेला शिवनेरी किल्ला, ओझर आणि लेण्याद्री हे अष्टविनायकांमध्ये असलेले गणपती तसेच माणिकडोह धरण या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना या रस्त्यामुळे मोठा उपयोग होणार आहे. हा रस्ता कारखान्यांच्या परिसरात चारपदरी तर इतर मार्गावर दुपदरी प्रशस्त असणार आहे. जुन्नर हापूसबाग, येडगाव, कांदळी, साळवाडी, बोरी, बेल्हे, भोरवाडी, निमगाव सावा, जांबूत आदी गावांमधील नागरिकांचं दळणवळण सुलभ होणार आहे.
जुन्नर येथे स्पर्धा परीक्षेच्या उमेदवारांसाठी अभ्यास केंद्राच्या इमारतीचे बांधकाम. अभ्यास केंद्रामुळे ग्रामीण भागातील उमेदवारांना स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यास मदत होणार आहे. ओतूर पोलीस स्टेशनची इमारत आणि पोलीस कर्मचाऱ्यांसाठी इमारतीचे बांधकाम. पोलीस स्टेशनच्या इमारतीमुळे पोलिसांचं कामकाज सुलभ होणार असून येणाऱ्या नागरिकांना चांगल्या सुविधा मिळणार आहेत. या मतदारसंघात बावन्न पूर्णांक बत्तीस किलोमीटर लांबीचे रस्ते आणि इमारती यांची कामे नियोजित असून ही कामे प्रगतीपथावर आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे जुन्नर मतदारसंघाच्या विकासालाही गती मिळणार आहे.